नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
अचानक निधन झालं. खरं तर मार्गीच्या दिवशी सकाळी फोनवर बोलणं झालं. रात्री सांगलीत आम्ही होतो. 9 वाजता कळालं की भाऊ ऍडमिट आहे. मी 9:30ला गेलो. भाऊ अतिदक्षता विभागामध्ये होते आणि अमोल आणि सुहास दोघं त्या ठिकाणी होते. सुहासने सांगितलं की बीपी वाढलाय आता, परंतु त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा तणाव बघितल्यानंतर मला भाऊची तब्येत काय बरोबर आहे असं वाटत नव्हतं. दोघंही तणावाखाली होते. अर्धा तास थांबून मी आलो. परत 11 वाजता मी अमोलला फोन केला, काय परिस्थिती आहे? तर काय म्हणजे 4 चमचे सूप घेतले आणि कोविडची टेस्ट केली का असं विचारलंय. मला बरं वाटलं आणि परत सकाळी 7 वाजता फोन आला, भाऊ गेले. प्रचंड नुकसान या सांगली जिल्ह्याचं झालं. भाऊचा आणि माझा परिचय मी इयत्ता चौथीत होतो तेव्हापासून. संपतराव देशमुख, अनिल भाऊ, शहाजी बापू, रामराव दादा, बागल भाऊ, ही सगळी संपतराव नानांचे कार्यकर्ते आणि त्यावेळेला नागेवाडी कारखान्याच्या बोर्डात असणारी सगळी मंडळी आणि त्यापासून एकत्र बसणं, बोलणं, चर्चा करणं, त्यावेळेपासून मी भाऊंना ओळखतोय. पंचायत समितीचे सभापती भाऊ झाले त्यापासून. पूर्वी खानापूर तालुका होता. ज्यावेळेला सभापती झाले त्यावेळेला कडेगाव आणि खानापूर तालुका एकत्र होता. भाऊनी पायाला भिंगरी बांधून दुष्काळी परिस्थिती असताना रोजगार हमीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती सर्वसामान्य माणसांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यावेळेला केला आणि ही टीम फार मोठी होती. त्यावेळेला अनिल भाऊनी संकल्पना मांडली की टेंभू योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी द्यायचं. त्यावेळेच्या सरकारला यश आलं नाही, परंतु संपतराव अण्णा निवडून आले. त्यावेळेला मला माहिती आहे, या नागेवाडी कारखान्यावरती एक बैठक झाली आणि त्यावेळेला अनिल भाऊनी सगळे कागद संपतराव अण्णांना दिले आणि म्हणजे अण्णा काय असेल ते ताकद लावा, पण याला प्रशासकीय मान्यता घ्या. त्यावेळेला सांगायचं तात्पर्य एकच आहे की भाऊनी हा लढा वेगवेगळ्या माध्यमातून सुरू ठेवून सामान्य माणसाला पाणी देण्याचं काम त्यावेळेला अनिल भाऊनी केलं. अस्वस्थ कामाच्या बाबतीत अस्वस्थ असणारा नेता कोण असेल तर अनिल भाऊ. प्रचंड अस्वस्थ. प्रशासकीय मान्यतेचा विषय होता. एक 4-5 महिने झालं भाऊ सारखे म्हणायचे, बाबा ह्या नवीन प्रशासकीय मान्यता मिळाल्याशिवाय काही खरं नाही. मला माणसांना काय उत्तर द्यायचा हा प्रश्न आहे. पाणी गेलेल्या भागातली माणसं समाधानी आहे, पण ज्या ठिकाणी पाणी गेलं नाही त्या ठिकाणी मला जाताना सुद्धा संकोच वाटतोय आणि काय वाटतं ते आडवी ताकद लावून मी प्रशासकीय मान्यता घेणार आहे. आणि खरं तर अत्यंत ताकदीनं त्यांनी प्रशासकीय मान्यता घेतली. अनिल भाऊचे एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध अनेक आले, परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 5 वर्षाच्या कालावधीमध्ये देवेंद्र भाऊचं सर ट्युनिंग अत्यंत चांगलं होतं. आणि त्याच वेळेला देवेंद्र भाऊ सुद्धा परवा ज्या वेळेला आले, त्यावेळेला मी हेलिपॅडवरून गाडीला घेऊन येत असताना म्हणजे बाबा, मी फार अस्वस्थ झालो. सकाळी भाऊचा निरोप आला. अत्यंत कामाचा आणि कमी बोलून जास्त काम करून घेणारा माणूस आणि दिलेला शब्द पाळणारा माणूस, असं भाऊ बोलले. खरं तर देवेंद्र भाऊच्या डोळ्यात सुद्धा त्यावेळेला पाणी आलं आणि अक्षरशः ते गहिवरून गेले. याचा अर्थ असा की माणसाचं मन जिंकण्याची ताकद कुणाच्यात होती तर अनिल भाऊच्या मध्ये. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, कारण अनिल भाऊचं स्वप्न होतं या शेतकऱ्याला, प्रत्येकाला, प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरापुढे बलेरो गाडी आली पाहिजे आणि ते स्वप्न सत्यात उतरत चाललं होतं. परंतु काळानं त्याच्यावर अत्यंत वाईट पद्धतीनं घाला घातला. खरं तर काकी वारल्यापासून त्यांच्या तब्येतीवर मला थोडा परिणाम जाणवत होता आणि त्याबद्दल मी त्यांना बोललोय. एक 2-3 दिवस आमचे जात नव्हते की आमचा फोन झाला नाही. अत्यंत आणि भाऊच्याकडून बऱ्याच गोष्टी आम्हाला पण शिकायला मिळाल्या.